आज जे चालू आहे फिरायला मस्त आणि व्ह्यू चेक करा, एकदम तगडा आहे. आणि ही आपली ब्लॅक की, जे की आज काकाने धुतलेली आहे, कारण की आपल्याला टाइम नाही भेटत आणि काल फ्रायडे होता, तर त्याच्यामुळे जे शॉप जे असतात ते बंद होते, तर काकाने आज धुतलेले. सो thank you काका. चला पुढे जाऊया, मित्र आपली वाट बघत असतील. Hello everyone and good morning. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललोय पालघरला आणि पालघरला जायला आपल्यासोबत आपले मित्र आहेत, जे की शहापूरला आपली वाट बघत असतील. तर आपण थोडासा 8:30ला निघणार होतो, पण उशीर झालाय. सो कोई ना, त्यांना सांगितलंय थांबा म्हणून, येतोय असं. तर चला पाहत राहा आपला ANIL THOMBARE VLOGS. आणि इकडे जो रस्ता आहे ना सापगावकडे जायला, म्हणजे आमच्या गावाकडनं जेव्हा येतो आणि सापगावला जेव्हा जायचा टायमिंग असतो ना, रस्ता एवढा खराब आहे ना, ते सांगून फायदा नाही. पूर्ण गाडीची अवस्था खराब होतेच, बाकी आपली कमरेचं पण काम निघतं पद्धतशीर. आणि तुम्हाला तर माहीतच आहे R15 वर कसं काम निघतं ते. लॉंग रूटला तर आपण वापरू नाही शकत ती, बट कोई ना, आपल्याकडे आहे तर ऍडजस्ट करावं लागेल का भाई. चलो, आणि आज अजून तुम्हाला <laughs> चांगला रस्ता बघायला मिळणार आहे. जसं का तुम्ही मंगळ ग्रहावर कसे खड्डे असतात, काळे निळे पिवळे, ते पण बोलू शकतात. असा रस्ता आहे सापगावचा, एकदम पद्धतशीर. ये इधर से इतना भी सब खतम. आणि आज आपला आदिवासी जागतिक दिवस सुद्धा आहे आणि रक्षाबंधन पण आहे. तर आपण जे आहे सकाळीच 7 वाजताच रक्षाबंधन करून मोकाट आणि मंदिर. तर गॉड ब्लेस you. आणि हा सापगावचा तोडका मोडका पूल. आणि काल आपण आपला जो पहिले मोनोचा माईक होता त्याच्यामध्ये साऊंडची क्वालिटी थोडीशी म्हणजे फाटत होते. आता आपण एक आपला मित्र आहे त्याच्याकडून बोयाचा माईक, बोया बाय M1चा माईक घेतलेला आहे विथ बोया अडॅप्टर. तर आता जी त्याची क्लिअरिटी कशी आहे ते नंतर चेक करूया. सध्या तर तुम्ही हे समोर खड्डे बघा, एक नंबर खड्डे आहेत, एक नंबर. कमरेला म्हणजे पूर्ण ना एवढा खुलखुला होतो ना, सांगून फायदा नाही.
बस या रस्त्याला गिअर शिफ्टिंग करायचे नाही, एकाच गिअरवर ठेवायची आणि रेमटो चाललाय आपला. गुंडा गुंडा पण गावाचं नाव आहे. I think आता लालपऱ्या जास्त नाही दिसत, कारण का त्या BS3 buses होत्या, तर त्याचे जे आता प्रोडक्शन बंद झालेले, तर त्याचंच कन्व्हर्जेशन जे CNG मध्ये करून BS4 मध्ये त्या चालवायला घेतल्या. तर त्या काही ब्लू मध्ये आहेत आणि काही रेड अँड व्हाईट. देखो नजार. आणि मॉर्निंगचं वातावरण आहे, सीन पण एकदम व्यवस्थित आहे आणि राईड करायला पण एक नंबर मजा येते. कारण का सीन भाई देखो ना यार, सीन बहुत तगडा आहे. आणि अशा वातावरणात आपली बाईक, ते पण आवडती बाईक आणि आपले मित्र, मग काय रोलाच. आणि जस्ट मी येताना एक थोडस म्हणजे ऑब्झर्व केलं की असं रायडिंग गिअर्स मध्ये जेव्हा तुम्ही असाल ना, तर तुम्हाला बघून काही लोक हसणार पण, आणि काही ज्यांना ते माहीत असते रायडिंग व्लॉगिंग वगैरे तर त्यांचा विषय नाही, बाकींचे जे असतात ना ते असतात. तर अशा लोकांवर आहे ना जो म्हणजे त्यांच्यावर ध्यान नाही द्यायचं, कारण का कसं आहे त्यांचं मन आणि ते काय बोलणार ते आपण नाही हे करू शकत, कोणाच्या तोंडावर हात नाही ठेवू शकत. तर आपण आपल्या व्लॉगिंगवर ध्यान द्यायचं, कारण की आपल्याला आपलं ड्रीम अचीव करायचं आहे. लोक काय बोलतील याच्यावर ध्यान नाही द्यायचा, कारण का जर 99% निगेटिव्ह पीपल्स असणार तर त्यामध्ये 1% जरी पॉझिटिव्ह माणसं भेटली ना तरी आपलं काम बनताय भाई. सो हे ध्यान नाही द्यायचा, आपण आपलं काम करत राहायचं. सो बाकी बाकी चलो, जस्ट आता पोहोचणार आहोत शहापूरमध्ये. आपलं शहापूर दरवर्षी आपण शहापूरमध्येच असतो आदिवासी जागतिक दिनाच्या दिवशी. बट आजचा जो दिवस आहे मित्रांच्या जोडीला चाललाय थोडा प्लॅन बाहेरचा, म्हणजे बाहेरचा म्हणजे चाललोय पालघर जव्हारला, तिकडे पण खूप मोठी रॅली वगैरे असते. आणि हे बघा इकडनं साऊंड वगैरेची क्वालिटी आलेली आहे.
सो चलो, इकडे आपले आदिवासी बांधव जमलेले आहेत. लोकेश आणि चला पुढे जाऊया, कारण का आपले जे मित्र आहेत ते आपली वाट बघतायत आटगावला, तर अगोदर तिथेच जाऊया. ओ आणि खड्डे एकदम किल्लर खड्डे, काम 25 होऊ शकते एका दिवशी, एवढे म्हणजे खूप खूप खराब खड्डे आहेत. डायरेक्ट गाडी जर गेली ना, गाडी गेली का काम 25. हे देखू नजर. आणि आपलं मंदिर आहे, I think शाहबाज शहापूरच्या मागे हावरे गाव, हावरे गाव आहे काहीतरी, I think इथे पाठी टाकलेले आहे. ते जय जहरवाला आदिवासी आम्ही पोयरा, तुझे नारा आदिवासी आम्ही पोयरा, कशाच घरी. व्ह्यू चेक करा. आणि इकडे पप्पाच्या परीला स्कूटी शिकवायला घेतले, तर बाबा मागे सांभाळून बस, गेम होऊ शकते. आणि वायझर ओपन करूया, कारण का वायझर मुळे जे थोडस क्लिअर नाही दिसत, थोडासा विचित्रच फील होत. आणि नाशिक म्हणजे शहापूर, शहापूर नाही तो ऍक्च्युली मुंबई ते नाशिकचा एक्सप्रेस हायवे आहे. आणि इथून आपल्या शहापूर पासून आपण एंट्री केलेली आहे, एंट्री तर केलेली आहे, पण रस्ता एवढा खराब आहे ना की सांगूनच फायदा नाही, मोठमोठाले खड्डे आहेत. त्यामुळे जर कधी नाशिक हायवेला येत असाल ना तर थोडासा व्यवस्थित सांभाळून या, स्पीडिंग वगैरे करू नका, नाहीतर खड्डे आहेत. बाकी तर तुम्ही समझ रहे हो ना. हे असे आणि हायवेला येताना थोडं व्यवस्थित या, आजूबाजूला डोगेश असतात आणि हे डोगेश कधी पण क्रॉसिंग करतात, नाहीतर आपला जायचा वेळ आणि त्याचा क्रॉसिंगचा वेळ एकत्र जर आला ना का मग कोंबो बन जाएगा, वो भी तगडा वाला कोंबो. मग सालट्या कुठून कुठे निघताल ते सांगू नाही शकत. आणि आज रक्षाबंधन पण आहे आणि आपला आदिवासी जागतिक दिन पण आहे, तर त्याच्यामुळे जो हायवे एकदम खाली आहे, स्पीड अप करू शकतो, बट नको, आपल्याला दूर जायचं आहे. आणि स्पोर्ट बाईक आणि नेकेड बाईक यांचा खूप एक मोठा लफडा आहे. यांचे जे मागचे चेन स्पॉकेट असतात ना ते ओपन असतात, तर मागे कोणी लेडीज बसली, जसे की आपली आई बहीण, तर गर्लफ्रेंड पण बोलू शकता, तसं काही वाद नाही, तर त्याचा थोडासा मागे लफडा होऊ शकतो, कारण की ते ड्रेस वगैरे आहे ना तो लटकतो, तर खाली चेन मध्ये जाण्याचे खूप चान्सेस असतात, तर थोडासा सांभाळून. आणि मित्रांनी आटगावला थांबायला सांगितलं होतं, तर आटगावला थांबूया आपण. ते आटगाव औद्योगिक वसाहत तिथे आलंय, तर चला थोडा पुढे जाऊन थांबूया. चला इथेच थांबूया. हे रस्ता पण खूप खराब आहे. कुठं पोचलोय, काही गावाचं नाव गाव कुछ दिख नहीं रहा रे बाबा. ते मित्र आहेत, ते बोलतायत गाडी वॉश करून येतोय, तुम्ही पुढे चला. चला आपण पुढे जाऊया.
चल तर अजून खूप दूर जायचंय, अजून वाड्याला नाही पोहोचलो. वाडा वाडा कधी येतोय वाडा ओडा ओ हो हो. आणि इकडे पण रस्त्याचं काम चालू आहे, सो येताना जरा सांभाळून या. हे मौसम मस्ताना, पाऊस नसताना, इसी बात पे गाइस लाइक ठोक दो, ठोक दो लाइक, और रील्स को स्क्रॉल मत करो, लाइक भी करो, और भाई बंदे को सपोर्ट करना मत भूलना। मेहनत चालू है. ट्रॅफिक आज जरा जास्तच असेल, कारण का आज खूप जण आदिवासी जागतिक दिवस आहेत, त्याच्यामुळं कोणी जव्हार, पालघर, वाडा, मोखाडा, तलासरी, डहाणू खूप ठिकाणी जे मोठमोठे उत्सव चालू असतात, तर त्याच्यामुळे सगळेजण इकडे तिकडे. आपल्या पण गाडीमध्ये पेट्रोल कमी आहे. प्लॅन बघू, चला पुढे टाकूया, पुढे पण पेट्रोल पंप भेटतील, कारण की आपला फोन येतो चार्जर लावायला दिला मित्राकडे.
T20 guys, Bajaj का पहला और इंडिया का पहला स्पोर्ट बाइक बजाज 220। अजूनपर्यंत तर चालू नाही बघितले। गाइस बजाज का शोरूम। अपने भाई का कुछ दिक्कत चल रहा है गाड़ी में।
भावा, डुप्लिकेट फ्यूज कुठनं लावले?
कोणता?
हे वाले.
शोरूममधूनच जातात ते.
टूल किट वगैरे काय आहे का?
<laughs> दादा बोलतायत आता डुप्लिकेट।
10-15 टूल किट वगैरे काय ठेवलेली का?
टूल किट नाही.
फ्यूज आहेत त्याच्यात?
हो.
ओहो।
हे ओरिजिनल आहे, हे वाले ठेवून टाक तुला, हे त्याच्यात आहे.
और सामने देख लो गाइस, डोमी लेंगे भाई एक दिन डोमी जरूर। बाकी गाड़ी तो तगड़ा लगता है भाई, 400 सीसी का सेगमेंट किलर गाड़ी है। इधर भी है पल्सर 220 और ये जो कि RS नया लॉन्च हुआ है गोल्डन इंजन वाला। बाकी सब ठीक है। NS 400 तो अपने दोस्त के पास पड़ा ही हुआ है। और ये अपना यामाहा का R15 150 CC, बाकी वो भी सेगमेंट किलर है गाइस। बाकी बहुत गंदा हो चुका है इधर से देख सकते हो, ये भी धुआई से पूरा।
टाइम नाही लागणार.
काय ना चेक करतो, लागलं तर तुम्ही जाऊन या.
हां हां
माझ्याकडे आहेत आज अजून गाड्या पण माझ्या पेंडिंग येतो.
हां हां नाही, लगेच करून घ्या.
वाटलं तर तुम्ही राईड ला चालले तर जाऊन या, तसं काही नाही.
नाही नाही, करा ना, म्हणजे ते चालू पाहिजे ना, नाही तर काय कधी काय होऊ शकतं.
हा, ह्यो कधी एरर झालाय?
समजा
आणि ते बोलतायत गाडीचं काहीतरी एरर आलेला आहे.
तो ना पहिला
तर आतमध्ये चेकिंगला चालवलेलं गाडी, आता काय बोलतात ते, तर थोडासा होल्ड करावं लागेल, इथं वेट करावं लागेल.
शहापूर शहापूर इकडनं रस्ता आहे.
चलो गाड़ी का किल स्विच बंद करते. ये तो डोमी बिमी सगळा छोटा चादर. और गाइस देख लो मोड़ी का मोड़ी भाई डोमी
250 250 400 250.
400 सीसी की सेगमेंट किलर. हाँ गाइस सॉरी, 250 सीसी का है. बाकी बंदे का इंस्टाग्राम आईडी देख सकते हो, ड्रैगन 46 46 212.
हो मॅडम, चालू द्या ना.
तर मित्रांनो, माझी गाडी खराब झाली होती, ABS म्हणजे म्हणजे ब्लिंक करत राहिला होता, तर ती ठीक करायला आलो इथे वाड्याला.
किती किलोमीटरवर ब्लिंक होते?
का?
ABS continue बंद होऊन जातो का? ही लाईट कंटिन्यू होते?
हा, बंदच आहे.
ABS ची लाईट कंटिन्यू होते.
हा, तर आता आलोय आम्ही वाडा बजाजला. ते दादा आहेत, ते बघतायत गाडी.
और बंदे का गाड़ी का काम निकला है तो राइड थोड़ी इधर रुक गई है, बाकी अभी देखते हैं.
मध्ये
बजाज का चा शोरूम पण म्हणजे आहे एकदम तगडा आहे. इथे जे हे आहेत आपले कस्टमर आहेत वगैरे ओके मध्ये आहेत सगळे. ये डोमी बाकी ये देख सकते हो बजाज का. आणि तो जो हात केला तो मुलगा जो आहे आपल्या जॉबवरती, तो पण जॉबवरती तिथेच येतो, बट आपण जे हेल्मेट वगैरे घातलेले त्याच्यामुळे त्याला काही समजलं नाही.
बजाज के इधर इथे पण गाडी आहे, ही आपली R15. बाकी जर कोणाला गाडी घ्यायची असेल तर तुम्ही येऊ शकता मुंबई बजाज पण. बाकी हे सर्व्हिस सेंटर पण त्यांचं इथंच आहे. <laughs> दीदी बघते, दीदी रक्षाबंधनला गेली नाही अजून, छोटी आहे I think.
Problem असेल, तुमच्या मध्ये काय प्रॉब्लेम असेल तर ते लगेच समजून येतं आणि ते अपडेट द्यायची गोष्ट आहे.
कोडची हिस्ट्री होती, ती कोडची हिस्ट्री तर मी क्लिअर केलेली आहे. जर परत आली तुम्ही या, तुम्हाला बरोबर कोड देतो, कारण वेळात वेळ काढू नये.
हां,
प्लस ह्यो जो मीटर आहे, हा जो मीटर आहे,
तुमचा नंबर द्या ना मला, कधी यायचं असलं तर शोरूम चालू राहायला पाहिजे असा.
हा मीटर पण आहे, हा बघू ट्राय करू आपण,
हां हां, ते व्हायला पाहिजे नंतर आल्यावर. हां
कारण हे असा नसतो मीटर, बरोबर ना?
हां हां,
नवीन घेतलेला तेव्हा तुमचा मीटर वेगळा होता, बरोबर?
नव्हतं ना असं.
असा नव्हता का नाही? त्यासाठी आता मला अपडेट मारायला काय नाही, जर.